नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या यूट्यूब चॅनेलवर. धनत्रयोदशी हा दिवाळीतील अत्यंत शुभ दिवस आहे, ज्याला संपत्ती, तिजोरी पूजन आणि धनलाभ यासाठी विशेष मानले जाते. फक्त खरेदी करणे किंवा पूजा करणे पुरेसे नाही. घरात योग्य ठिकाणी धने ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण धान्य हे घरातील संपत्ती, ऐश्वर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. चला तर मग आपण जाणून घेऊया धनत्रयोदशीला घरातील कोणत्या तीन ठिकाणी धने ठेवावीत आणि प्रत्येक जागी धने ठेवण्याची सविस्तर पद्धत, महत्त्व आणि टिप्स. पान त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 1. तिजोरीत धने ठेवणे. तिजोरी ही घरातील धनाची मुख्य जागा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तिजोरी स्वच्छ करून काही धने ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तिजोरीत धने ठेवण्याचे महत्त्व फक्त पारंपरिक कारणासाठी नाही, हे घरातील आर्थिक स्थिरता टिकवण्यासाठी आणि पैशाची आवक सुरू ठेवण्यासाठी केले जाते. 5, 7 किंवा 9 धान्यांचा समावेश विशेषतः शुभ मानला जातो. धने ठेवताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तिजोरी स्वच्छ आणि सुव्यवस्थित असावी. लाल किंवा हिरव्या कापडावर धने ठेवावी. जुनी धने दरवर्षी नवीन करून ठेवावीत. शक्य असल्यास थोडे सोने, नाणी धान्याखाली ठेवणे धनलाभ वाढवते. धने ठेवताना फक्त रीतिरिवाज पाळणे पुरेसे नाही, भावनेतून श्रद्धा दाखवणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहतात आणि घरात पैशाची स्थिरता टिकते. 2. पूजा खोली किंवा देवघरात धने ठेवणे. दुसरी महत्त्वाची जागा म्हणजे पूजा खोली किंवा देवघर. धनत्रयोदशीच्या दिवशी देवघरात धने ठेवणे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवते. हे घरातील लक्ष्मीची कृपा कायम ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. धने ठेवताना काही गोष्टी पाळल्यास अधिक शुभता मिळते. धने नेहमी स्वच्छ आणि ताजे असावेत. लाल किंवा हिरव्या कापडावर ठेवावे. देवघरात दिवे लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्र ठेवणे आवश्यक आहे. देवघरात थोडे सोने किंवा नाणी ठेवणे धनलाभासाठी फायदेशीर ठरते. धने ठेवताना मनापासून श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे. हे उपाय केल्याने लक्ष्मी प्रसन्न राहतात, घरात सुख समृद्धी टिकते आणि पैशाची आवक सतत सुरू राहते. 3. मुख्य दरवाजाजवळ धने ठेवणे. तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची जागा म्हणजे मुख्य दरवाजाजवळ किंवा घराच्या प्रवेशद्वाराजवळ. मुख्य दरवाजाजवळ धने ठेवणे पैशाच्या प्रवाहासाठी आणि घरात येणाऱ्या संपत्तीच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. या जागी धने ठेवल्यास घरात आर्थिक स्थिरता टिकते, पैशाची आवक सुरू राहते आणि लक्ष्मीचा वास कायम राहतो. धने ठेवताना काही टिप्स लक्षात ठेवाव्यात. धने नेहमी स्वच्छ ठेवा. लाल कापड किंवा लक्ष्मी प्रतिमा ठेवल्यास अधिक शुभ. जुनी धने दरवर्षी बदलून नवीन ठेवा. 5, 7 किंवा 9 धान्यांचा समावेश शुभ मानला जातो. मुख्य दरवाजाजवळ धने ठेवताना घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जा प्रवाहावर विशेष लक्ष ठेवणे फायदेशीर ठरते. या तीन ठिकाणी धने ठेवण्यामुळे घरात पैशाची स्थिरता टिकते, लक्ष्मी प्रसन्न राहतात आणि घरात सुख समृद्धी कायम राहते.
पूरक उपाय आणि महत्त्व. घरातील या तीन ठिकाणांवर धने ठेवताना मनापासून श्रद्धा आणि भावना असणे आवश्यक आहे. देवघर किंवा तिजोरीजवळ सिंदूर, कुमकुम किंवा लाल फुलं ठेवणे शुभ आहे. दिवे लावणे आणि शुभ मंत्रांचा उच्चार करणे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतो. जुनी धने दरवर्षी बदलून नवीन धने ठेवणे आवश्यक आहे. या उपायांमुळे घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो, पैशाची आवक सुरू राहते आणि संपत्ती वाढते. तर मित्रांनो, धनत्रयोदशीला घरात लक्ष्मी प्रसन्न ठेवण्यासाठी या तीन महत्त्वाच्या जागा नक्की लक्षात ठेवा. 1 तिजोरीत धने, 2 पूजा खोली किंवा देवघरात धने, 3 मुख्य दरवाजाजवळ धने. ही साधी पण प्रभावी पद्धत घरात सुख समृद्धी टिकवते, पैशाची स्थिरता सुनिश्चित करते आणि लक्ष्मीचा वास कायम ठेवते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, Share करा आणि मराठी विचार चॅनेलला Subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त विषयासोबत.